मंगलमय आशीर्वाद.
देवा, ज्या अपेक्षेने तुझ्या चरणापर्यंत आलो त्याच अपेक्षेची पूर्तताच म्हणजे तुझा मंगलमय आशीर्वाद मिळाला.
हा होय ना आता
आशीर्वादाच्या योगे करून समाधान झालं होतं रे भगवंत, पण झालेलं समाधान मात्र फार वेळ नाही टिकू शकलं.
बोलण्याचा अर्थ
अर्थ एकच, देवा, भक्ती मार्गाचा प्रसार करत असताना आज जो प्रश्न माझ्या अंतरामध्ये निर्माण झाला त्या प्रश्नाचं उत्तर मला तुझ्याकडून अपेक्षित आहे. देवा, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला तुझ्याकडून हवंय.
हा तुझा प्रश्न भक्तानी,
देव कुणी पूजेला रे? देवतांचा मोठेपणा वाढविला कुणी?
या भोळ्या भाबड्या भक्तानी
भक्त शिरोमणी तुझा भक्त लंकाधीश रावण, आज त्याची जी अवस्था झालेली आहे याला जबाबदार कोण?
लंकाधीश रावण. हा दादा योग्य प्रश्न विचारलाय. अरे भक्तांचं रक्षण करणं प्रत्येक देवतांचं कर्तव्य. आज माझा निस्सीम भक्त लंकाधीश रावण आज संकटात आहे. असं जर असेल तर या क्षणी या कैलास सोडून टाकून निघालोय माझ्या भक्ताच्या रक्षणासाठी.
देवा, कुठं निघालास?
माझ्या भक्ताच्या रक्षणासाठी.
कुणी संकट आणलं?
होय रे नारदा.
देवा, कामलेंकपूरचा राज करता राजा सहस्रार्जुन यानं त्याला बंधन केलं होतं.
हा
मुक्ततेसाठी तिच्यावर अतोनात प्रेम करणारी मंदोदरी आणि तिचा बाप मायासूर गेलाय खरा.
हा
युक्ती प्रयुक्तीनं मुक्तता होणार होती, पण भक्त स्वाभिमानी असल्या कारणानं लंकाधीश रावणाला ती मुक्तता लाचार होऊन नाही स्वीकारली. जेव्हा अभिमानानं माझी इथून मुक्तता होईल त्याच वेळी लंकाधीश रावण पुनश्च लंकेत जाईल. मग देवा, आता त्याची मुक्तता करणं तुझी जबाबदारी.
आणि म्हणूनच आम्ही या क्षणी या कैलास सोडून टाकून
हा, तू जाऊ नकोस.
म्हणजे
तुझ्या सानिध्यात तुझे शिष्य आहेत, त्यांच्यातील एखाद्याला पाठव.
हा म्हणजे एखादा माझा शिष्य, एखादा पुत्र याला पाठवावा, माझ्या मुलाला पाठवू.
हम्म. हा, आणखी कुणाला? सहस्रार्जुन म्हणतात त्याला.
हा
याच्यासाठी देवा
होय रे होय नारदा.
हे सूत्र आणि ते सूत्र जुळवायला हवंय.
नारदा योग्य सल्ला दिलाय.
हम्म.
मग असं जर असेल तर या क्षणी माझा एकनिष्ठ शिष्य कोण भार्गव या क्षणी तुझा देव तुला, तुझा गुरु तुला बोलवतोय.
बोलव त्याला. ओरे भार्गव, हे गुरुदेव, तुझ्या मुखातून शब्द ऐकलाय, क्षणाचा विलंब नव्हता. हा भार्गव इथपर्यंत आलाय.
हम्म?
नमस्कार करतोय.
आशीर्वाद.
पण गुरुदेव, मला या भार्गवा इथं तुम्ही प्रार्थना केलं का आणि कशासाठी?
हम्म? हं? भार्गव, अरे तुझी इच्छा या देवानं तुझा गुरु व्हावा आणि तीच इच्छा परिपूर्ण करण्यासाठी हा शंभू महादेव तत्पर झाला.
सत्य आहे.
आज बारा वर्ष एकनिष्ठतेने शिष्य म्हणून तू वावरण्यासाठी तत्पर झालास, धनुर्विद्येचा पारंगत बनलास.
गुरुदेव, बारा वर्षाचा बलिदान परमेश्वराचा लुटला गेला.
हं?
आज आहे तो शेवटचा दिवस आणि याच शेवटच्या दिवशी गुरुला गुरुदक्षिणा देणं हे प्रत्येक शिष्याचं कर्तव्य आहे. मग सांगा, आजच्या दिनी या तुमच्या शिष्यानं आपल्याला अशी काय गुरुदक्षिणा दिली पाहिजे?
हं? शाबास रे भार्गव. अरे प्रत्येक शिष्याचं कर्तव्य गुरु ऋणातून मुक्त होण्यासाठी गुरुदक्षिणा द्यावी. मग असं जर असेल, ऐक भार्गव, मी गुरुदक्षिणा घेईन, पण मला हवी आहे ती अर्धीच गुरुदक्षिणा.
अर्धीच गुरुदक्षिणा
काय?
का म्हणून?
एकाच कारणासाठी. अरे ज्यावेळी पुनश्च वेळ येईल त्याच वेळी मी राहिलेली अर्धी गुरुदक्षिणा मागून घेईन.
मग गुरुदेव सांगा, अर्धी गुरुदक्षिणा या आपल्या शिष्याकडून अशी काय हवी? फक्त शब्द मुखातून बाहेर काढा.
मग ऐक भार्गव, माझा एक निष्ठ भक्त लंकाधीश रावण आज संकटात आहे.
हा?
सहस्रार्जुनानं त्याला बंदिवान करून ठेवलाय, तेव्हा त्याची मुक्तता करणं ही तुझी जबाबदारी आणि हीच या देवाची अर्धी गुरुदक्षिणा होय.
गुरुदेव, लंकाधीश रावणाला सहस्र अर्जुनाला बंदिस्त करून ठेवलं आणि ज्यावेळी त्या लंकाधीश रावणाची मुक्तता मी केले, त्याच वेळी अर्धी गुरुदक्षिणा तुम्हाला प्राप्त व्हावी.
हं? हं?
मग वेळ न लावता निघालोय याच वेळी लंकाधीश रावणाला मुक्त करण्यासाठी.
माझा शिष्य गेलाय खरा, नक्कीच रावणाची मुक्तता करेल, पण दृश्य अदृश्य स्वरूपानं तिथे काय होत आहे हे पाहण्यासाठी चाल म्हणतोय. चाल म्हणतोय.